मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या सातपूर अशोकनगर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ शिवसेना व मित्र पक्षाच्या महायुतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या कार्य- कार्यालयाजवळ प्रचार कार्यालय सुरू केले. या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे, भाजपचे पदाधिकारी गिरीश पालवे, शशिकांत जाधव, माजी महापौर अशोक मुर्तडक, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, रतनकुमार इचम, सुदाम कोंबडे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सदाशिव माळी, योगेश शेवरे, स्वप्नील पाटील, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, रामदास मेदगे, बाळासाहेब पाटील, प्रकाश निगळ, सागर निगळ, सागर हळक, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, रामहरी संभेराव, राजेश दराडे, किशोर वडजे, विशाल आव्हाड, सौ गीता जाधव, सौ आरती जाधव, सौ आरती खिराडकर, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरी बोलकर, सौ वर्षा भालेराव, सौ योगिता आहेर, सौ सुजाता डेरे, भगवान काकड, हेमंत घुगे, शिवसेना उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, रवी देवरे, कल्पेश कांडेकर, संदीप भालेराव, संजय गायकवाड, दत्ता पाटील, प्रवीण पाटील, अंकुश पवार, संदीप काळे, नाना लोंढे, भूषण लोंढे, रवी पालवे आदी उपस्थित होते.
हेमंतप्पा गोडसे यांच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. या प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले व्यासपीठ असलेले सर्व पक्षाचे सन्माननीय सर्व प्रतिनिधी, प्रत्येकाचं नाव घेणं खरं तर शक्य आहे. आता आपल्याला मोलाचं मार्गदर्शन प्रकाशजी लोंढे यांनी केलं आहे, नागरे मावशी आहे, सलीम मामा शेख आहेत, त्याचबरोबर सर्व उपस्थित सन्माननीय मान्यवर आहेत, सर्व लोकप्रतिनिधी आहेत, सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करते. आपल्या जिथे संपर्क कार्यालयाची सुरुवात होते आहे त्याच्या शेजारी जवळपास पाच वर्षापासून आपलं संपर्क कार्यालय इथे सुरू आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की ह्या पाच वर्षाच्या कालावधीत जवळपास अनेक गोरगरीब इथे आलेले असतील, ज्यांना आपण योजनांच्या माध्यमातून प्रत्येकाला लाभ दिलेला आहे. आणि प्रत्येक लाभार्थी इथे तुम्ही कुठेही गेले तर कोणी ना कोणी लाभार्थी आपल्याला प्रचार करताना नक्कीच दिसेल. आणि त्यामुळे एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आपण
जबाबदारी दिली आहे ना, कुठे गेला बघ. तर आपल्या पाची साही आपले जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्या प्रमुखांची इथं आज ताबडतोब बैठक घ्या आणि आजपासून इथे असलेल्या सर्व प्रभागांमध्ये आपल्याला कशा बैठका घेता येतील, कशा रॅलीज करता येतील, कुठे चौकसभा घेता येतील याचं नियोजन आजच तयार करा. देवानंद भाऊ, आपल्याला वेळ कमी आहे, फक्त दहा दिवस आपल्याला आता शिल्लक आहे, दहा पण नाही, लक्षात घ्या. आणि त्यानंतर इथं जे वेगवेगळे मार्केट्स असतील त्या मार्केटमध्ये रॅली कशी देता येईल, आपल्या उमेदवाराला आजच त्यांचा अनुक्रमांकही मिळाला आहे आणि आपल्या उमेदवाराचा अनुक्रमांक दोन आहे, लक्षात घ्या. त्याचे पॅम्पलेट सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी उपलब्ध होतील. नाही हो, ऐका ना, अहो मी सांगतो दोन आहे, ते तीन नंबरला गेले माझे शशी भाऊ, आपण दोन नंबर. हा, इथे माझे जे सहकारी आहेत सगळे नगरसेवक मंचावर बसले, सर्व सोळा मुलाची माणसं आहेत.
असे या ठिकाणी आपले तिसऱ्यांदा खासदारकीच्या उमेदवारीसाठी इथे उभे आहेत आणि या कार्यक्रमासाठी जमलेले सगळे मान्यवर आज या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन होत असताना अजय भाऊ अजय भाऊ या ठिकाणी एवढे सगळे पक्ष आहेत, यातले जे जे पक्ष आहेत त्यांची फील्ड जागेवरती तयारी झालेली आहे. असे सगळे मंडळ अध्यक्षांची एक मिटिंग घेणं गरजेचं आहे. शिंदे सेना असेल, राष्ट्रवादी असेल, आणि यांच्या मार्फत रोज वेगवेगळे मुलं, कारण उन्हाचा त्रास होतो, त्यांना जशी वेळ असेल पण अर्धा अर्धा दिवस तरी वेगवेगळी टीम करून प्रत्येक घरोघर पत्रकं गेले पाहिजे. पत्रकं जाणं हे खूप महत्वाचं त्या ठिकाणी आहे. लोकांना स्लिपा लवकरात लवकर आपण तयार करून वाटण्याची सुद्धा आतापासून तयारी ठेवायला पाहिजे. घरोघरी जर पत्रिका आणि मतपत्रिका गेली, त्यांना कळालं की आपलं मतदान आपल्या घरी आलेलं आहे. आज जर आपण बघितलं तर आजच्या दिवसाला सुद्धा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत काही काही मतदारसंघांमध्ये फक्त पंचेचाळीस टक्के मतदान झालं आणि हा मताचा टक्का जर कमी होत राहिला तर हा सगळ्यांसाठी धोक्याची घंटा राहू शकते. आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांना जर त्या ठिकाणी पंतप्रधान पाहायचं असेल आणि त्यांचा जो स्वप्न आहे की
परत एकदा सांगतो की संविधान तर सर्वांसाठी आहे ना. माझं संविधान माझा सन्मान, माझा सन्मान माझं संविधान, माझं निशाण धनुष्यबाण, एवढा जरी शिकवलं तर खूप मला असं वाटतं की हे जनतेपर्यंत पोहोचवा अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही तीन दोन पंचवार्षिकला कधी कमळाला किंवा कधी त्या धनुष्याला मतदान करीत होतो ताई. पण जशी एटीएम झालं, आठवले ठाकरे आणि मुंडे दोन दिवस ते विचार आठवले साहेब जिवंत आहे, जिकडे जातो तोच निर्णय घेतो. जसं एटीएम झाल्यानंतर एटीएम नंतरही माहिती झाली आणि आम्हाला अभिमान आहे तुमच्या सर्वांचा की आपण दुधात साखर दुधात केशर आलो. आणि मला वाटत नाही विजय आपल्या दारात आहे, तो घरात कसा घ्यायचा नुसती भाषण करून जमणार नाही, चर्चा करून जमणार नाही, हवेत वरवर करून जमणार नाही, कृती तुम्हाला मला करावं लागणार आहे. त्यासाठी सक्षमतेने बाहेर पडा आणि आपण ठरवू मग युती राहील का नाही राहील नंतरचा मुद्दा, पण आपण ठरवू की आपण जर ठरवलं तर कोण नगरसेवक करायचा, कोण आमदार करायचा, कोणाला रिपिटेशन करायचं, कोणाला घरी बसवायचं, हे जनता ठरवण्यापेक्षा आपण ठरवू.
बूथ लावायचे पण कोणाला लावायचे हे आपण ठरवू. असे जर नियोजन केलं तर मला असं वाटतं की अशा प्रचार करण्याचा वापर होईल. भाषण करण्याची मला संधी मिळाली, मन कोणाचं दुखलं असेल, मी मला असं असेल हे तर एका सरकारी.
अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी मंचावर उपस्थित नाशिक पश्चिमचे आमदार आमच्या भगिनी आदरणीय सीमाताई हिरे, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी आपला उमेदवार.
सन्मान्य व्यासपीठमध्ये प्रकाश येवंडे, आमदार हेमंत आप्पा गोडसे यांना निवडून आणण्याची स्पर्धा तयार झालेली आहे आणि आपल्याला तिसऱ्या वेळा हेमंत आप्पांना निवडून आणायचं आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे. सार्वजनिकांना एक विनंती करेन असे मी की सगळ्या ग्रुप मिळून आपण प्रचार करणार आहोत आणि सगळ्या ग्रुपच्या लोकांना विश्वासात घेऊन पत्रिकात काही चुका वगैरे झाल्या असतील, बोट साहेब, पत्रिका वगैरे काही सुरुस्त फुटलं असेल, लग्नात जर आपल्या घरी असेल तर पत्रिका दुरुस्त करावा असं मी विनंती करतो. आणि या लोकसभेच्या निवडणुकीसाठी ग्राउंड पद्धतीने प्रचार जास्त झाला पाहिजे, घरोघरी गेलं पाहिजे आणि घरोघरी गेले लोकांच्या समोर मोदी साहेबांनी काय.
आणि मी जास्त वेळ घेत नाही. मी सलीम मामा यांना विनंती करतो की त्यांनी आपला सलीम मामा यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे.
निवडून येण्याची ही पहिली पायरी आहे का आपल्याला आपल्याला वीस तारखेला मतदान करून घ्यायचंय आणि घराघरात जायचंय. तुमच्या सर्वांच्या उत्साहामध्ये आमचा बी उत्साह भरपूर वाढलेला आहे. सकाळपासून मी सुद्धा तीन रॅल्या पंचवटीमध्ये केलेल्या आहेत. आता परत ज्ञानेश्वर आमची कोणार्क नगरची एक मोठी सोसायटी आहे, तिच्यात जायचंय, त्याच्या आधी एका मौतीला जायचंय. त्याच्यामुळे मी बोलायला घेतलं नाही तर माझा बोलण्याचा दुसरा तिसरा नंबर असाच होतो. तुमच्या सर्वांच्या सहमताने मी इथून जाणार आहे. मला दोन कार्यक्रम असल्यामुळे आणि एक कार्यक्रम आहे म्हणून मी बोलायला घेतलं.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भिवानंद काळे यांनी केले. सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.